काल डॉक्टर स्वप्ना पाटकरने भेट घेतली आणि तिथे त्यांनी परत एकदा तक्रार केलेली आहे की के हा संजय राजाराम राव तिला छळतो तिच्या मागे माणसं लावलेली आहे तिच्या जिन मुश्किल करून टाकलेलं आहे महाराष्ट्रातील एक महिला अशा पद्धतीने या संजय राजाराम राऊत बद्दल भीती व्यक्त करत असेल तिने तिच्या दोन पान पत्रामध्ये हिनी कुठल्या पद्धतीने तिला छळलं याच्या सगळ्या पाण्यात परत एकदा वाचलेला आहे या निमित्ताने ही पोलीस खात्याला विनंती करेन आग्रह करेन येणाऱ्या अधिवेशनामध्ये पण आम्ही हा विषय लावून धरणार आहे की अशा महिलांना छळणारे महिलांचा शोषण करणारे आणि खुलेआम पद्धतीने त्यांना धमक्या देणारे हे लोकांच्या समोर जाऊन प्रचार कसे करतायत कसे बाहेर मोकाट फिरतायत उद्या अशाच पद्धतीने अन्य माता भगिनींना पण अशा धमकवण्याचे प्रकार झाले तर माता भगिनी घराच्या बाहेर निघण्याचे बंद होतील आम्ही पहिला ऐकलेलं का चंबर मध्ये जेव्हा डाकू बाहेर निघायचे तेव्हा महिला घराच्या बाहेर यायच्या नाही तसाच उद्या हा संजय राजाराम राऊत फिरायला लागला तर माता भगिनी पण घराच्या बाहेर येणार नाही मोठा आज सकाळी औरंग्याची तुलना आमच्या आदरणीय मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळींबरोबर करतोय पण औरंग्याचे सगळे गुण महिलांना छळणं हिंदू विरोधी हिंदू द्वेष्टी नाते हे ना सगळे ते सगळे गुण हे या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाने घेतलेले आहेत छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीने औरंग्याच्या विरोधात महाराष्ट्रातल्या माता भगिनींना वाचवलं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच मार्गावर या गेली दहा वर्ष आमच्या कुठल्याही माता भगिनींवर नजरेने बघण्याची हिंमत मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या अर्थ कधीही झालेली नाही म्हणून खरा औरंग्या कोण आणि औरंग्याच्या कवरच्या बाजूला आता आम्ही दोन अजून खड्डे खोदण्याचे सुरू केलेला आहे चार जून पर्यंत ते खड्डे तयार होतील आणि मग औरंग्याच्या बाजूला अजून दोन कव्हर तिथे बघायला मिळतील जेणेकरून महाराष्ट्राला पण कळून दे पुढच्या पिढीला पण कळून दे या औरंग्याच्या वृत्तीचे हे अजून दोन कार्टे जेनी जेनी महाराष्ट्राला वाकडा नजरेने पाहिलं हिंदूंचा द्वेष केला महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही गाडू शकतो हे चार जून म्हणून उगाच चित्रपटांच्या शक्ती कपूर सारखा जे काय तू सगळीकडे वावरतोस घरात घेण्याच्या लायकीचा नाही तुझ्या घरात महिला कशा राहत असतील याचा आम्ही विचार पण करू शकत नाही आणि तू मोठा मोदी साहेबांवर आदरणीय अमित शाह साहेबांवर आदरणीय देवेंद्र फडणवीसांवर राणे साहेबांवर टीका करायची तुझी लायकी तरी आहे का तुझ्या चारित्र्याच्या माणसाचा समाजामध्ये काही स्थान नाही म्हणून तू परत अशा पद्धतीने अगर वडवड करत बसलाय तर मग भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुला महाराष्ट्रात फिरून देणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल राणे साहेबांनी केंद्रीय मंत्री असताना काय दिवे लावले हे तुला बारायचे नसतील ना तर आमची अपेक्षा होती की तू सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये प्रचाराला येशील जेणेकरून काय दिवे लावले तुलाही बघायला मिळतील आणि आम्हालाही एक दिवा तुझ्या योग्य जागी फिट करायला भेटेल सिंधुदुर्गाच्या जनतेला मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की राणे साहेबांनी पस्तीस वर्ष त्याची कशी सेवा केली आणि त्याच उत्तर येणाऱ्या चार जून ला तुला भेटेल पण मला प्रश्न असा पडतो आज प्रचाराच्या शेवटचा दिवस आहे विनायक रावतांवर तुझा तो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे ते फक्त उबाट्याचा उमेदवार आहे कारण काय ह्या पूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये प्रचाराच्या दिवसांमध्ये उद्धव ठाकरे आणि त्याचा पेंगुईन सोडून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसचा एकही नेता प्रचाराला का आला नाही बडा नेता हा प्रश्न विचारायचा आहे का साहेब इथे फिरकले नाही राज्यभर फिरतायत ना मग त्यांना का वाटलं नाही काही उभाट्याच्या किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी मी इथे जाऊन प्रचार करावं का काँग्रेस पक्ष ज्याचा हा संजय राजाराम राव तरी त्याची त्याचा मालक दिवस रात्र तलवेत चाटतात त्याच्यातला एक पण मोठा नेता विनायक राऊताच्या प्रचाराला का आला नाही याच खरं म्हणलं तर उत्तर या उभाट्याच्या प्रमुखांनी आणि नेत्यांनी आम्हाला दिलं पाहिजे म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्या हे खात्री पटलेली आहे की विनायक राऊत ला सात मेला का मतदान होत नाही चार मेला विनायक चार जून ला निकाल हा महायुतीच्या बाजूने लाग लागलेला आहे फक्त आता लीड किती वाढणार यावर सगळं खेळ राहिलेला आहे म्हणून ज्या जी परिस्थिती आमच्या ह्या इकडच्या मतदारसंघाची अशी बघितल्यामुळे कितीही तुम्ही पेनवेलला इथे आणा कितीही पेनवीनला नाचवा कितीही तुमच्या त्या भावड्या पक्षप्रमुखला इथे येऊन कुदळ मारायला लावा इकडली जनता ही महायुती आणि सन्मान राणे साहेबांच्या बाजूनी आहे एवढं मी ह्या निमित्ताने सांग विरोध का होत आहे हे राज ठाकरे समजून घेतलं पाहिजे असं संजय राऊत राज साहेबांना जेवढा प्रकल्पाचा विरोध किंवा प्रकल्पाचं महत्व समजतो ना तेवढा संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला समजत नाही याच कारण असं आहे राजसाहेब हे तोडपाणी करत नाही उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत यांचं आयुष्याला तोडपाणीवर चालू आहे प्रत्येक प्रकल्पासाठी यांचे रेड कार्ड तयार आहेत जैतापूरला विरोध करायचा एवढे पैसे एवढे करोड री ग्रीन रिफायनरीला विरोध करायचा तर एवढे करोड आज उद्धव ठाकरे ज्या गाड्या फिरवतो जे मातोश्रीचा टू बांधल दोन मातोश्री बांधलेले आहेत ना ते ह्या सगळ्या प्रकल्पाच्या विरोध करून खडणीच्या पैशावर जगणारे हे लोक यांना प्रकल्पाचा विरोध आणि प्रकल्पांचं महत्व किंबवना रोजगार आमच्या कोकणामध्ये किती महत्वाचा आहे कारण का सत्ता आल्यावर हे फक्त आपल्या मुलांबद्दल विचार करतात म्हणून ह्या प्रकल्पाचं महत्व कळणार नाही संजय राऊत असं देखील म्हणाले राज ठाकरे यांनी कोकणात जाऊन कोकणी जनतेचा जा अपमान केला आता अपमान आणि मान हा कसा राखला जातो हे मुंबईमध्ये <coughs> भांडूप मध्ये बसून कळणार नाही कदाचित गाडूपच्या गलया सगळ्यांशी बोललं असं घालूपमध्ये आमचे कोकणातले खूप लोक राहतात त्यांना घराघरात जाऊन विचारलं असतं ना की कोकणामध्ये राजसाहेब ठाकरे येऊन जे काही काल करिश्मा किंवा काही जे काही वातावरण निर्माण केलं हे या तीनपट माणसाला भांडूपमध्ये बसून करणार नाही म्हणूनच तर कधी आयुष्यात भांडूपमध्ये किंवा ज्या मध्ये हा राहतो तिथे हा निवडून येऊ शकला नाही म्हणून बसून इथल्या मानपांची गोष्टी करू नये सर फडणवीस यांच्या विरोधात एक कट रचला गेला होता मोहित यांनी बघा आमचे मोहित ची यंत्रणा ही सीबीआय आणि एफबीआय च्या दर्जेची आहे जे पेन ड्राईव्ह कदाचित सीबीआय कडे नसतील आयविंगले नसतील ते तेवढे पेन ड्राईव्हचा वर्षभराचा साठा हा आमच्या मोहितजींकडे आहे म्हणून मला असं वाटतं की आगे आगे देखो होता आहे की जे काळ जेव्हा येईल तेव्हा मोठा बॉम्बस्फोट होईल एवढं निश्चित पद्धतीने सांगतो संजय राव जो समजत आहे बाप बडवणाऱ्या एकशे चाळीस खासदारांना मोदींनी निलंबित केलेलं होतं असं त्यांनी काय निलंबित केलं आणि भाग बडवणारे खासदार हे कुठल्या दृष्टिकोनात बाकावर बसणारे काय कुठल्या दृष्टिकोनातून काय राजसाहेब म्हटले हे कदाचित ती आमची सभा संध्याकाळी झाली असल्यामुळे संजय राजाराम राऊतला व्यवस्थित कळले नसेल कारण का सभा जवळपास दहा वाजता संपली आणि तेव्हा नाईन्टीचा ना ना इफेक्ट व्यवस्थित आला असेल म्हणून कदाचित त्यांना कळलं नसणार की राजसाहेबांचं म्हणण्याचा अर्थ काय होतं कारण का केंद्रीय मंत्री झाल्यानंतर जेवढा कोकणाची आपण सेवा करू शकतो त्या अर्थाने ते बोलले होते म्हणून कोकणात भाग बनवणाऱ्या खासदारांचा मान अपमान हा यायला कधी करणार नाही एवढं म्हणून सर विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलंय की शहीद इमल करकरे यांच्यावर चाललेली गोळी ही पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाबची नव्हती त्यांनी कुठेतरी शहीदांचा अपमान केला तर ज्या पक्षातून विजय वडेट्टीवार येतात ना त्यांनी हिंदू दहशतवाद हा शब्द त्यांच्या नेत्यांनी निर्माण केलेला होता म्हणून काँग्रेस पक्ष जे आमचे मोदी साहेब वारंवार बोलत ही मुस्लिम लीगची भाषा करत आहे उद्या अगर काँग्रेसची सत्ता आली तर हे कशाचा पण स्मारक बांधून टाकतील त्याच्यामध्ये पण मागे पुढे वागणार नाही म्हणून विजय वडेटवारांची भाषा ही खरे काँग्रेसची मानसिकता आणि काँग्रेसचा दृष्टिकोन दर्शवतो म्हणून ह्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही राणी केसरकर एकत्र येतील असं वाटलं नव्हतं स्वतः साथी एकत्र आले राज्यातील प्रकल्प गुजरातमध्ये जात होते तेव्हा हे दोघे गप्प होते या दोघांना मंत्री पदाची भूक असं आदित्य ठाकरे यांनी असं म्हण केसरकर जेव्हा तुमच्या बरोबर होते मांडीला मांडीला बसले होते तुमचा पक्ष वाढवत होते तेव्हा तुम्ही त्यांना मंत्रीही बनवलं होतं जिल्ह्याचा पायलकमंत्रीही बनवलं होतं तेव्हा केसरकर चांगले केसरकरांना तुमचा खरा चेहरा दिसला आणि तुमच्या ढोंगणावर लाट मारली आणि मेम मार आवाज निघायला लागला आणि म्हणून आम्ही वाईट आणि खरं म्हटलं तर काल आदित्य ठाकरेनी पानमुडी प्रकल्प हा आमच्या सिंधुदुर्गातून का बाहेर घेऊन गेले याचा हिशोब दिला पाहिजे होता पर्यटन मंत्री असताना हा पेंगुन ठाकरे कितीदा सिंधुदुर्गात आला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पर्यटनाची वाढ बघण्यासाठी हा खरं म्हणलं तर हिशोब मागितला पाहिजे ना आता तुम्ही मतं मागण्यासाठी येता पण जेव्हा तुम्ही स्वतः तू पर्यटन मंत्री होता तेव्हा आमच्या सिंधुदुर्गाकडे ढुंकून तरी पाहिलं का दारू पियाला आणि कसिनो खेळायला गोवाला यायचे तुम्ही लोक तू आणि तुझा तो चुलत भाऊ तेव्हा तुला सिंधुदुर्गाचा मतदार आठवला नाही रत्नागिरीचा मतदार आठवला नाही तेव्हा गोवाची दारू जास्त आवडायची म्हणून आता हो काई -काई का? जो काही येतोय ते खरं म्हणजे हिशोब दिला पाहिजे की मी पर्यटन मंत्री जेव्हा होतो तेव्हा कोकणाचा पर्यटन वाढवण्यासाठी मी काय काय केलं मी बोलण्याची हिंमत त्या कवळ्या ठाकरेला आहे का हा प्रश्न करा म्हणजे त्याला विचारला पाहिजे होता थोडा काल प्रहारचा बॅच लावून त्याच्या समोर जायची मला इच्छा होती पत्रकार म्हणून प्रश्न विचारायला मग कुठून कुठून म्यावम्यावचा आवाज आला असता कुठल्या कुठल्या भोकातून कळलं असतं साहेब अजून एक आरोप त्यांनी असा केलाय की महाराष्ट्रातले जे उद्योग महत्वाचे गुजरात मध्ये जात होते तेव्हा मी फक्त एकटा या सरकार विरुद्ध लढत होतो मात्र भाजपचे कोणी नेते किंवा आमदार खासदार यावर बोलत नव्हते <laughs> <laughs> किती लढतात जामनगर मध्ये जाऊन अंबानींच्या लग्नाला जाण जाणं आवडतं तेव्हा गुजरात आम्हाला आवडत ढोकळा खायला नाईट लाईफ मध्ये आवडत पण गुजरात लंडन मध्ये जात असताना मोठे मोठे घड्याळ आणि मोठे मोठे ब्रँडेड कपडे जेव्हा घ्यायचे असतात तेव्हा गुजरातींचे पैसे चालतात मग आणि अन्य वेळी राजकारणासाठी निवडणुकीसाठी गुजराती समाजाला शिवाय घालायच्या ह्याला म्हणतात उद्धव ठाकरे आणि कुटुंब पहिलं तू फिरणारा गाडी हातात थात घातलेला वॉच आणि पॅन्टीतलं अंडरवेअर हे पहिले गुजरातींकडून घेण्याचं बंद कर आणि मग गुजरातींवर शिवाय घाल सर उद्धव ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली ते म्हणतात बाळासाहेबांचे विचार म्हणता मग हिंदू हृदय सम्राट काय म्हणतो अहो महाविकास आघाडीच्या टायमाला ह्याच उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणायचे लाज वाटायची कारण का लगेच दहा जनपदची मम्मी शिवाय घालायची वरतून फोन करून तेव्हा जनाब बाळासाहेब ठाकरे यांचे कॅलेंडर हे लोक छापायचे पहिले तू तुझ्या तु वडिलांना मुख्यमंत्री असताना हिंदू हृदय सम्राट तू राहुल गांधींच्या समोर बोलून दाखव शिवाजी पार्क मध्ये तुला तमाम हिंदू बा, बा, माता भगिनी बोलायच्या तुझी भीती वाटते तेव्हा हातभर फाटते राहुल गांधी समोर म्हणून आम्हाला बोलू नको हिंदुत्वाची व्याख्या आणि बाळासाहेबांवरचं प्रेम हे जेवढे उद्धव ठाकरेंनी केलं नसेल ना तेवढा आमच्या मोदी साहेबांनी आणि आमच्या शाह साहेबांनी केलेला आहे विनायक राऊत यांनी नारायण राणे आधार देण्यासाठी राज ठाकरे यांनी सभा घेतली मात्र नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे यांचा त्यांनी प्रेस आमची उडती जाहीर आहे तर मग तुझी नाव तर खोलात जाऊ ठेवलेली आहे तू राजसाहेब ठाकरे असो अमित भाई शाह असो अन्य जे काही प्रमुख नेते मंडळी आमच्या प्रचारासाठी जे आतापर्यंत इथे आले आम्हाला आधार दिला तू पहिलं सांग तुझ्या महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे प्रमुख नेते तुझ्या प्रचारासाठी तुमच्या प्रचारासाठी का आले नाही तुम्हाला काय राजकीय लावारीस करून टाकलाय का ही सीट फक्त उबाटा म्हणून लढवत आहे ते महाविकास आघाडी म्हणून लढवत आहे जिल्ह्याच्या राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे नेते सोडून राज्याचा एक नेता या विनायक राऊतांच्या प्रचारासाठी आलेला नाहीये तिथूनच शिक्कामोर्सव झालंय की ह्याची सीट पडल्यात जमा आहे पराभूत झालेला आहे आणि राणेसाहेब चार जून नंतर इकडचे खासदार आहेत हे शिक्कामोर्सव झालेला आहे प्रकाश शेंडकेने एक आरोप केलाय ते म्हणतात प्रकाश शेडगी प्रकाश शेंडगी त्यांनी आरोप केला ते म्हणतात प्रकाश आंबेडकरांचा पक्ष वंचितसाठी कि धनधानगेंसाठी ते चळवळीचे लचके तोडल्याशिवाय राहणार मला मी ऐकलेलं नाही बोलू शकत सर्व संजय राऊतांनी एक्स एस सोशल माध्यमावर एक पोस्ट शेअर केली शिंदे फडणवीस सरकार सरकारवर निशाणा साधलाय त्या पोस्ट मध्ये असं म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात भ्रष्टाचार हा शिष्टाचार आहे सध्याचे महाराष्ट्रातले मिंदे सरकार त्याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि ते असं म्हणाले की नाशिक महानगरपालिकेच्या आठशे कोटीचा भूखंड कोटाळा नगरविकास खात्याच्या अंतर्गत झाला आणि त्यांनी टीका केली अरे त्याला बघतो तू पहिले स्वप्ना पाटकरच्या आरोपाला उत्तर दे पाहिजे तू स्वतःला मर्ग समजतोस ना तर डॉक्टर स्वप्ना पाटकरने जे आरोप केले ते खरे तर खोटे आहे त्याबद्दल त्याला एक एक पोस्ट तुझे व्हिडिओ आम्हाला बाहेर दाखवायला लागतील बदल के ला, काय केला का याचा आम्ही शोध घेतोय नारायण राणेने त्यांच्या राष्ट्रीय कारकीर्दीत रक्तरंजित इतिहास केला असं विनायक राऊत विनायक राऊत ज्या रस्त्यावरून फिरतात ना नॅशनल हायवे चिपी विमानतळांनी येतात हा जे काही आजूबाजूचे जे काही त्यांना काही जो विकास दिसतोय ना हे राणे साहेबांच्याच माध्यमातून मार्थ आहे आणि म्हणूनच विनायक राऊतांच्या आजूबाजूला सगळे बसलेले लोक हे माझी राणी समर्थकच आहे विनायक राऊत म्हणून त्यांनी एकही कार्यकर्ता स्वतःचा उभा केलेला नाही सगळ्या माझ्या माझी राणी समर्थकांच्याच जोरावर विनायक राऊत आज इलेक्शन लढवत आहे प्रत्येकावर राणे साहेबांचे शेंदूर लावलेला आहे ते आजूबाजूला बसलेले आहे म्हणून तुम्ही कितीही बडबड केली आता लोकांनी ठरवलेलं आहे की हा बडबड करणारा खासदार निष्क्रिय खासदार आम्हाला आता नाकारायचा आहे आणि आम्हाला कर्तबगार एक केंद्रीय मंत्री म्हणून आमचा विकास करणारा शब्द पाळणारा आणि कोकणाला कॅलिफोर्नियाच्या पण पुढे घेऊन जाणारा खासदार आम्हाला आता सात मेला निवडायचा आहे म्हणून विनायक राऊत रेस्ट इन पीस रामनाम सत्य साहेब शेवटचा प्रश्न आज प्रचाराची रण तुम्हाला संपते सहा वाजता कसा प्रतिसाद मिळाला या दिवसामध्ये भाजपला आणि साहेबांना आणि काय मतधक्की असेल तुमचं आतापर्यंत जो प्रचार यंत्रणा आम्ही सगळ्यांनी महायुतीचं कार्यकर्ते करते म्हणून आम्ही ते राबवले लोकांनी लोकांसाठी ही निवडणूक राष्ट्रीय पेक्षा भावनिक आहे पस्तीस वर्ष ज्या व्यक्तीने त्यांच्या राजकारणाच्या पलीकडे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मदत केलेली आहे वैयक्तिक आयुष्यामध्ये आधार दिलेला आहे सुख दुःखामध्ये जे राणे साहेब उभे राहिलेले आहेत राणे साहेबांना आपलं मत देऊन परतफेड करण्याची संधी लोकांना सात मे ला मिळते ह्याबद्दल लोकांना समाधान आहे त्याचबरोबर आदरणीय मोदीजीने जे गेली -गे दहा वर्षामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कारण का प्रत्येक घरामध्ये किमान दोन तरी लाभार्थी आम्हाला भेटले आणि ते प्रत्येकाने सांगितलं <coughs> की आम्हाला मोदीजींना अगर आभार मानायचा असेल तर सात मे हा एकमेव साधन आहे इथे आम्ही हक्काने त्यांना सांगू शकतो की मोदीजी तुमच्या योजनांमुळे आज आमची मुलं शाळेत शिकतायत माझ्या घरातली चूळ पेटते म्हणून ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्हाला मोदीजी आणि राणे साहेबांच्या नावाची जी काही मतं आहेत ते मोठ्यातलं मोठं मतधिक कारण का आम्हाला मतदारांनी सांगितले तुम्ही बिलकुल मतधिक्याचा आकडा सांगू नका कारण तीक तीक का ऐतिहासिक मतधिक्या भेटेल एवढा मला ठाम विश्वास कोकणातली निवडणूक टीका टिप्पणीवर पाहायला मिळाली नाही तर वैयक्तिक टीका विरोधकांकडे पाहायला मिळाली वैयक्तिक टीका विरोधात करत होते पण आम्ही विकासावर बोलतो आणि वैयक्तिक टीका जे झाल्या झाल्या त्याचे प्रश्न आम्हाला विचारण्यासाठी उत्सुक असणारे पत्रकार पण आम्हाला खूप भेटले म्हणून आमच्या महाविकास महायुती म्हणून आम्ही ही पूर्ण निवडणूक ही फक्त विकासावर लढवलेली आहे आम्हाला विकास हा कोकणामध्ये हवा आहे इकडच्या मुलांना दोन हाताला काम आहे आमची इच्छा है कि मुला। आज आहे की जेवढे आमचे कोकणातली मुलं आज गोवा राज्यात आहेत आज कोल्हापूरला आहेत मुंबईला आहेत त्यांनी परत आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये येऊन काम करावं आपल्या हो। कुटुंबाबरोबर राहावं राणे साहेबांनी काल पण सभेमध्ये अस्वस्थ केलंय की पुढची पाच वर्ष ही मी रोजगार निर्मितीवर लक्ष देणार उद्योगधंदे आणणार म्हणून त्या दृष्टीकोन आमची निवडणूक महत्वाची आहे वैयक्तिक टीका ही आम्ही चार जून च्या नंतर त्याला उत्तर देऊन नक्की मला भेटायला यालच म्हणून आपलं स्वागत सर नारायण राणेची तळी उचलायची आणि मला बदनाम करायचं अशी स्क्रिप्ट काल राज ठाकरे दिली होती अशी टीका विनायक राऊत ना तळी उचलणारे भांडी घासणारे आणि दुसऱ्यांसाठी टेबल खुर्ची लावणाऱ्यांना तळी जी भाषा करणार शेवटी राजसाहेब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे फुटले आहेत म्हणून त्यांच्यावर टीका करणं म्हणजे बाळासाहेबांचा अपमान आहे म्हणून विनायक रावतांनी विचार करून बोलावं कारण आता जास्त दिवस सिंधुदुर्ग रत्नागिरी त्या राजकारणामध्ये त्यांचे राहिलेले नाही ना म्हणाले की चीनने पाकिस्तानवर कब्जा केलाय आता भारतात बसत आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि हे चीन आणि आजकाल नर्सरी मध्ये पण चीन आणि पाकिस्तान शिकवतात ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका